नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेने अचानक निरोप घेतला. 12 तारखेनंतर या मालिकेचा एकही एपिसोड प्रसारित न झाल्याने चाहत्यांना मोठा धक्का बसलेला. त्यानंतर झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत ही मालिका बंद होणार असल्याचं जाहीर केल्याने चाहत्यांना मोठा धक्का बसला. आता मात्र पारू मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पारू मालिकेचा शेवटचा भाग हा लवकरच प्रसारित केला जाणार आहे. या मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका संपवली जाणार आहे. झी मराठीच्या तुला जपणार आहे या मालिकेसोबत पारू मालिकेचा महासंगम दाखवला जाणार आहे आणि त्यानंतर पारू मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आता हा महासंगम आणि पारू मालिकेचा शेवटचा भाग कधी दाखवण्यात येणार हे झी मराठी वाहिनीने अद्याप सांगितलेलं नाही. त्यामुळे चाहते त्यांच्या घोषणेची वाट पाहत आहे. त्यामुळे पारू मालिकेच्या चाहत्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण त्यांना पारू मालिकेचा शेवटचा भाग पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू मालिका पाहतात का आणि ती बंद झाल्यावर तुम्ही मिस कराल का? खाली कमेंट करून नक्की कळवा.